वाम लागली बघू शकता मित्रांनो.
जबरदस्त गिफ्ट. फॉल हुक आहे.
डोळ्यामध्ये घुसलाय बघा, कुठं खात होता तो कसा.
डोळ. गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं पुन्हा स्वागत आहे आपल्या मुंबई फिशिंग ॲडव्हेंचर चॅनलमध्ये. तर आपली पूर्ण टीम आपल्यासोबत आहे आज आणि आपण आज निघतोय नवीन ॲडव्हेंचरसाठी मुंबईच्या बाहेर. तर कंटिन्यू बघत राहा.
हे दोन भुंगे.
सबका.
माझं लक्षात राहतं तसं.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा स्वागत आहे आपल्या मुंबई फिशिंग ॲडव्हेंचर चॅनलमध्ये. मी विजय डोंगरे, प्रकाश भाई आणि एक नवीन मेंबर आमच्या संगती आज जॉईन, शिवाभाई मागून येतात ते आणि
हाय
आया आया आया.
त्याच्या मागे आहेत इब्राहिम भाई आणि इथे सलमान खान आपले मोहन भाई.
सलमान.
<laughs> तर कंटिन्यू बघत राहा.
अच्छा, ये पानी में बहते हुए आया, उठ गया इसमें, समझ में आया.
आज नवीन लोकेशनला आपण नवीन जागेवरती चाललो, तर नवीन धमाल असणार आहे आज फुल व्हिडिओमध्ये आणि नवीन नवीन गोष्टी करा तुम्हाला बघायला भेटतील.
ये किधर से आ गया?
तर कंटिन्यू बघत राहा. तर बघू शकता आम्ही आता म्हणजे शेतामधून चाललो.
शेंगा,
शेंगा घेतल्या.
तुअर का डाल. ये क्या है बताओ, ये क्या है बताओ, ये झाड़ी किसका खेती?
हाय गाईज, गुड मॉर्निंग. कौन सा खेती बताओ?
मूंग है, मूंग. ये देखो, ये देखो, ये मूंग ऐसा होता है, देखो ऐसा
मूंग का झाड, मुंगा मुगाच्या शेंगा आहेत या.
मुंगाच्या शेंगा.
सूर्य उगतोय बघू शकतात.
नमस्कार मित्रांनो, आपण सेटअप चालू केलाय. मी वापरतोय मास्टर ब्लास्टर लुकानाचा रॉड आणि टोर्नाडो रील लुकाना विशाल भाईकडे आहे. बघूया आपल्याला काय कॅचेस होत आहे. सेटअप आपण करून घेऊया, बाकी पुढे आमच्याबरोबर बघत राहा व्हिडिओ.
मित्रांनो, आपण Decathlonची रॉड वापरतोय आणि रील पण Decathlonची आहे. अजून आपण विशाल भाईकडून घेतली नाही आहे दुकानाची. तर घेतल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवू. पण आता Decathlonच्या वरती आपल्याला काय गेम होते आपण बघूयात. आणि चांगली रॉड आहे आणि हॅवी हॅवी मटेरियल आहे. तर आमचे व्हिडिओज आता आम्ही स्टार्टअप सेटअप करतोय, सगळेच बघू शकतात. सगळे सेटअप चालू आहेत.
हैंड है भाई.
इब्राहिम भाई हेडलाईन
बाकी ताड़ी तो मिला नहीं है,
सर में बॉम्ब फट रहे.
जाएंगे किधर से?
अरे आया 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 आया.
अरे बोनी
अरे बोनी बोनी सर्वात.
क्या बात है, बोनी बोनी.
बोनी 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 है ना, है वीडियो के सामने, देख वीडियो के सामने जा सिर्फ लेके।
इधर दिखाओ, इधर
बोनी जाली, बोनी जाली दिखाओ।
दिखाओ, आप दिखाओ अपना भी, आपकी शिकार आप दिखाओ.
वीडियो में आ रहा है क्या?
बोनी झालेली आहे, बघू शकतात. क्या नाम है आपका?
उस दिन शिवा भाई ने निकाला था,
राज.
रा
लगा था पहले.
हम्म आज जाले में रखना पड़ेगा.
मित्रांनो, विजय भाऊला मासा लागलेला आहे. बघूया आपण काय आहे म्हणून. विजय भाऊला हुकअप झालेला आहे.
अरे वहाँ की वाम है, वाम है, मस्त है तो वाम मच्छी सही मस्त नहीं है वाम मच्छी.
हा, डेक टाईट कर, डेक टाईट.
रस्सी पकड़ के खींच लो विजय भाई, रस्सी पकड़ के
मित्रांनो, आपल्याला लागलेली वाम.
ओहो, वाम लागलेली आहे मित्रांनो विजय भाऊला, खतरनाक.
अरे लाइन भी लेके आ गए.
रखो.
ओहो मित्रांनो, वाम मच्छी लागलेली आहे, बघू शकता. फर्स्ट टाइम वाम मच्छी,
फर्स्ट टाइम आपल्या
इसका भी पोत बिकता है. हाँ, इसका भी पोत बिकता है.
वाम लागलेली आहे.
वाम लागली, बघू शकता मित्रांनो.
जबरदस्त गेम.
खूप काटे सांभाळा तिचे.
और दो लग जाए तो फिर
आहा,
फ्लोट है वो, फ्लोट.
चालू है नाश्ता.
मित्रांनो, नाश्ता चालू झाला आमचा आता.
अरे बाबा, मेरा ही वीडियो बन रहा है ऐसा.
अब्राहम भाई ने एकदम एकदम सुबह सुबह उठ के नाश्ता बनाया हमारे लिए. Thank you Abraham भाई. और काफी अच्छा चना बनाया एकदम गरम गरम चना, जोर गरम.
एक नंबर बना है, एक नंबर चने का टेस्ट है.
ये हमारे अब्रम भाई.
अरे भावना लागलेला आहे तामोशी, बघू शकता. गेम झकास, फॉल हुक आहे.
डोळ्यामध्ये घुसलाय बघा, कुठं खात होता तो कसा.
डोळ
आंख में घुसा.
देखो बोलते ना नसीब में आँख से थोड़ी खा रही थी.
इकडू लागलेला आहे, बघू शकता, छोटा साईज. इकडं मस्त वेस्ट लागलेला आहे इकडूचा.
पैकअप गोल हो गया है इतना बड़ा.
सबको बाय बाय फ्रेंड्स, आज का गेम हो गया है, मजा आ गया, बहुत अच्छा लगा दिन भर सारे लोग मिलके. सब बाय करो अभी.
Bye, good night.
Bye, like and subscribe.